जनरेटरची सोय केलेली आहे आणायची, तर टेम्पोत आणलेला आहे. त्याला उचलायला जावं लागतं आणि असं स्क्रीन आलेली आहे. आणि लाईटीत काल लय अवघड झालं माहिती का, फ्रीज पण खराब, म्हणजे फ्रीजमधलं खराब होतं आणि लाईट इकडची सारखं सारखं जाते. ह्याला स्क्रीन हेच लागतं, आपल्याला उचलताच येत नाही. काल ह्याच्यावरनं भेटायला आलेले होते, त्यातले खूप फजिती झाली. ते लोक यायला आणि लाईट जायला गाठ पडली, म्हणून म्हणले नको ही सोय करू. आणि बाथरूमवरचा पत्रा पण उडून गेला होता, तो पत्रा टाकलाय. आता भट्टी टाकायची, भट्टी बसवायची आपल्याला अजून रोट्यांची. कुठं मागं बाथरूमच्या ह्याच्यात काय माहिती ठेवायला. आता की काय आणलं ह्यांनी टेम्पूत काय माहिती बाबा, वेगळंच काहीतरी दिसतंय इथं. असं कसं बी कुठं मांडता येत नाही. तर तिथं ठेवलेलं आहे, जनरेटर आणलेलं आहे. कटा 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 ठेवला तिथं बाथरूमच्या कडेला मांडलेला आहे तो. ठेवली इथं पुढं आणून. आता उचललं जातं ही दाव दाव आहे का काय कसलं आहे ते, तुटता तुटत नाही ह्यांनी. बघा ते भट्टी आता ढकलतील पोरं तिकडे नेऊन.
साईड बोल की, व्हिडिओ चालू आहे. हा.
Rupees 35 received on PhonePe.
आहे तिची पूजा करून घेतली आणि मग असे जनरेटर पण आणलेला आहे, सेकंड घेतलाय, पण ते पाहिजेलच होतं आपल्याला गरजेची. कर्जतनं रात्री भेटायला आल्यावर एवढी लाईट गेली, 2 तास लाईट नाही आली, त्यामुळे त्यांनी आज दिवसभर गेले. जनरेटर आणला आणि भट्टी पण आणली. रोटीसाठी पण रोटी पाहिजे, बाजरीची भाकरी पाहिजे, ज्वारीची भाकरी, सगळी सोय आहे. प्रिन्स हॉटेल मटन खानावळ #कुडका करायला यायचं लागतंय बरं का.
आलो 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 आलो. कुठं? हॉटेल प्रिन्सला. कशाला? अरे आणले तुमच्या सेवेसाठी. काय तंदूर भट्टी. आता किती बी रोट्या, किती बी भाकरी, ओरिजिनल ऑर्गॅनिक पद्धतीने. कसं? हॉटेल प्रिन्स. आणि यायचंय कशाला बर का? रश्यावरती मारायचा आहे फुरका, मग यावं लागतंय बर का. चला पूजा करतो. आणि हे सगळं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, हे माझं एकट्याचं श्रेय नाही, हे सगळे तुम्ही माझ्यासोबत आहात, तुम्ही माझे व्हिडिओ व्हायरल करताय, त्याच्यामुळे आपल्याकडे गिराईक येतंय. आणि गिराईक हे माझं दैवत आहे हे मानून मी या ठिकाणी सगळ्यांना चांगल्या पद्धतीचं आणि क्वालिटीचं जेवण देण्याचा प्रयत्न करतोय. असू द्यात, असंच तुमचं सर्वांचं प्रेम राहू द्यात. उद्याची तयारी केलेली आहे. उद्या आहे वार शुक्रवार आणि कसं रस्त्यावर मारायचा आहे बुरका आणि यावं लागतंय बर का. उद्या शुक्रवार 3, सकाळी 2, संध्याकाळी 1, 3. आपलं जेवढं आहे तेवढंच. उगच आपले काय आपण कॉपी करत नाही बरं का. ओरिजिनल ओरिजिनल 13 वर्षाची परंपरा. चला तर मंडळी, hotel Prince Pune Solapur road, hotel Prince Pune Solapur road. आणि यायचंच कशाला? बुरका मारायला. धन्यवाद.
पैसे ठेवावं लागतात वाटतं भट्टी पैसे.
लखन शेठ उधर देखो जरा.
तुम्हाला दादेवाने हळूहळू करायचं येतं. रात्रीच्या 1 वाजल्यात. बघा ह्या गाडा. कधी घरी जायचं? किती वाजल्यात?
टाकू दे ना.
बा तुम्ही हे काढचाल. काय करताय तुम्ही?
आता ही गाड्या लागलेल्या कळा नाव आहे.
तुम्हाला मारायला येते का पण रोटी?
बल्ल मसँग त लखडी गरिहाल्यो होइन.
तुम्हाला येत नसते ती रोटी मारायला.
मी नाही मारणार, पण मी ते पटकन करून घेतोय ते, कारण ह्या गाड्या लागल्यात आता, ह्या गाड्या.
ह्या गाड्या लागलेल्या आहेत. आता निघताच आम्ही घरी निघालो होतो.
तिकडे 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 दाखव किती.
सकाळ झाली बार. अहो का, मी आत्ताच चुली जवली, भाकरी करू नका तेव्हाच पलीकडे अजून तिकडं माझा.
तिकडे कुठे जावलेलं लोक म्हणतात तेव्हाच दाखव.
रोट्या बनवायच्या तर रोट्या. मोबाईलमध्ये दाखवा बरं किती वाजलेत. बघा मित्रांनो, तुम्हाला खोटं वाटत असेल आम्ही खोटं बोलतोय का. किती वाजलेत बघितलं का?
12:51.
12:51 झालेले आहेत, तरी आम्ही अजून इथंच आहेत. आता ही यांना रोट्या पाहिजेत म्हणून ही रोट्या आणल्यात. भाकरी चपात्या आहेत, आता करूनच गेले.
20 लोक आहेत, 20 लोक.
20 लोक आहेत, 20 लोकांसाठी.
दोन गाड्या आहेत रायडिंगच्या.
हा, तर चहा ती काय.
हैदराबादवरून जेवायला आले.
पाणी बॉटल घेतलेत तर वर द्या म्हणतात. झोप लागली आता म्हणता का नाही. 1 वाजले, घरी निघताच गाड्या हे आलेत हैदराबादला, आता जाणार ते, तर त्यांच्यासाठी रोटी भाजी तिकडं बनवायला लागले ते, त्यांना बी जेवायचं तेवढ्यात ती गाडी आली. आता जाता करता 2 वाजतेल्या, आता 1 इथंच वाजले, लय झोप लागली. काय करता आता? तर रोट्या.